उपेक्षित राहिलेल्या कलाकाराची. अनेकदा अनेक वर्ष रंगभूमीची सेवा करणारे कलाकार ज्यांचा वृद्धापकाळ मात्र उपेक्षिताचा जातो, अशीच एकवीरा. या एकवीरेला 40 वर्ष रंगभूमीची सेवा करून सुद्धा आत्ता तिचा वृद्धापकाळ हा एका आश्रमामध्ये जातोय. तिला उपेक्षिताचं जीवन जगावं लागतंय कारण सरकारचं दुर्लक्ष. पाहूया रिपोर्ट.
ही व्यथा आहे Ekveera Mengale उर्फ Rasana यांची. रंगभूमीवर मुक्ता, सत्यभामा, रेवती, सईबाई, तुकोबांची अवली या भूमिका साकारल्या त्याच रसनाबाई यांची ही कहाणी. चेहऱ्यावर आजही तेच तेज, तोच खडखडीत आवाज आणि तीच जिद्द. पण याच जिद्दीसमोर नियतीनेही माघार घेतली आणि रसनाबाईंना वृद्धाश्रमाचा आधार घ्यावा लागला. कलाकारांना मान, पैसा आणि प्रतिष्ठा त्यांच्या अभिनय कौशल्यातून मिळतं, पण रसनाबाईंना ते मिळालंच नाही. एकेकाळी गोस शिरगोपीकर यांची नाटक कंपनी याच रसनाबाईंनी गाजवली, पण आज 73व्या वर्षी त्यांना आधार मिळालाय तो Kolhapur मधल्या मातोश्री वृद्धाश्रमाचा. भाऊ बहिणी हयात नसल्यामुळं त्यांना नात्यातलं तसं कुणीच नाही, तर आयुष्यभर कमवलेला पैसाही त्यांच्या हाती आला नाही आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेकडून त्यांना दिलं जाणारं मानधनही त्यांना आता बंद झालंय. वारंवार त्यांनी पाठपुरावा करूनही त्यांना मानधन मिळत नाहीये.
माझं मला मानधन मिळावं. गैरसमजानं कोणी वेडं वाकडं काहीतरी तिकडं केलं तरी त्या लोकांनी अन्याय करू नये. माझं मला अखिल भारतीय नाट्य परिषदेचं वर्षातून सरकार 10,000 देतं ते, आणि लताबाईंनी जर दिलं, भारतीबाईंनी, तर फार बरं होईल.
रसनाबाईंना आतापर्यंत बालगंधर्व पुरस्कार, संगीत सूर्य केशवराव भोसले पुरस्कार, काशीनाथ घाणेकर पुरस्कार, दिनकर पाटील पुरस्कार असे पुरस्कार मिळाले.
श्रीकृष्णाची भूमिका होती ही पाही श्रीकृष्णाची भूमिका होती सुरुवातीला. त्याच्यानंतर मग सईबाईची तुम्हाला दाखवलीच मी, सईबाईची दाखवली, आणि त्याच्यानंतर मग एकंदर जे पडेल ते कामं.
गेल्या 8 महिन्यांपासून रसनाबाई या मातोश्री वृद्धाश्रमात आहेत. जरी इथं त्यांची सेवा होत असली तरी त्यांना गरज आहे ती आधाराची.
मला हे मानधन नाही, पैसा नाही तर मी राहणार कशी? मला रोज काळजी, टेन्शन येणार की नाही सांगा बघू. बरं आता आई नाही, बहीण नाही थोरली, दोन्ही भाऊ माझे वारले, मी जाणार कोणाकडे?
ती रंगभूमीवर ज्वलंत कामं करून दाखवणारी माणसं आज एवढ्या उच्च कुटीवर गेल्यात आणि असे हे वृद्ध कलाकार असं सडत पडलेले आहेत, त्यांना साधी पेन्शन देऊ शकत नाही आपण. आणि त्याच्यासाठी तुमच्याकडे सगळे मिळून आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करूया आणि त्यांचा पेन्शनचा जो प्रश्न आहे, त्यांना जो काय लागणारा त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न आहे.
मला त्याचं टेन्शन येतं की आपण काहीतरी
राज्य सरकार कलाकारांसाठी काम करतंय, त्यांना मदत देऊ करतंय असा डांगोरा पिटतं. पण मग रसनाबाईंची ही अवस्था का झाली याचं उत्तर सरकार देणार आहे का?
आहे हे.
Ekveera मेंगळेंनी एकेकाळी रंगभूमीवरचं स्टेज गाजवलं, तिथंच त्यांचं अस्तित्व होतं. पण आज जे त्यांचं अस्तित्व आहे ते मातोश्री वृद्धाश्रमातल्या या बेडपुरताच मर्यादित आहे. यासारखं दुसरं दुर्दैव आणखी काय असणार? व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सौंदडेसह संदीप राजगोळकर, IBN Lokmat, Kolhapur.